श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कोरफड घरात लावल्याने आपल्या घरात काय घडते संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व गुण संपन्न मानली गेलेली कोरफड ही केसांसाठी तर उत्तम असते, पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी येते आणि काही इतर औषधी उपयोग या कोरफडीचे असतात आणि म्हणूनच झाली सगळ्या घरामध्ये ही कोरफड घरात लावली जाते. गॅलरीच्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये कोरफड लावण्याची पद्धत आता सगळीकडेच आहे, पण ही कोरफड घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नाही, वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नाही ना, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रात कोरफडीबद्दल काय सांगितलं जातं ते जाणून घेऊया. प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असे सांगितले जातात. वास्तूनुसार केवळ घरात ठेवलेल्या वस्तूच नाही तर झाड वनस्पतीमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते. कधी ती ऊर्जा सकारात्मक असते तर कधी नकारात्मक. कोरफड फक्त आरोग्यासाठी फायदेशीर आहे असं नाही, तर वास्तूमध्ये सुद्धा त्याचे विशेष लाभ आहेत. कोरफड एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती आहे. तसं तर काटेरी वनस्पती कुठल्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतो, त्याला अपवाद मात्र कोरफड आहे. कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडथळे सुद्धा दूर करते. तर जाणून घेऊया कोरफडशी संबंधित काही वास्तू टिप्स. तुम्ही त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या घरातल्या अडचणी संकट दूर होतील. घरामध्ये कोरफड लावणं वास्तूनुसार खूपच शुभ मानले जाते. हे रोप घरात लावल्याने सौभाग्य वाढतं. घरात जर खूप नकारात्मकता असेल तर कोरफड अवश्य लावावी. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते. म्हणून तर जर घरात कोणाला नजर लागली असं वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरफड फिरवून ती कचऱ्यात टाकली जाते. याने नजर दोष जातो असं म्हणतात. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या मंत्राची सुद्धा आवश्यकता नसते.
त्यामुळे तर हा उपाय अगदी कोणीही करू शकतात. बरं, या कोरफडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याचीही गरज नसते. त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात आणि हवेवर जगू शकतं. कोरफडीचे लहान रोपसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीच्या वरच्या भागाला बांधलं तर घरात अशुभ शक्ती प्रवेश करत नाही, कुठली नकारात्मकता घरात येत नाही. त्याचबरोबर जर घरात काही वास्तुदोष असेल तर तोही निघून जातो. कोरफड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उपयोगी कशी? घरामध्ये कोरफडीची लागवड केल्याने प्रेम, प्रगती, पैसा, पदोन्नती आणि प्रतिष्ठा सुद्धा वाढते. पण हे सगळं कसं मिळतं? वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरफड लावणं उत्तम मानलं जातं. याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यातही कोरफड तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मकता ऊर्जा वाढेल. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढली की घर प्रसन्न होतं. घर प्रसन्न झालं की घरातल्यांची मनं प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनामध्ये, प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मीचा वास वाहतो. त्याचबरोबर घरातलं वातावरण सुंदर आणि सकारात्मक बनलं तर आपलं आयुष्यही सुंदर. बंधन घरामध्ये लावल्याने घरातील सदस्यामध्ये परस्पर शांती राहते, प्रेम राहतात. कोरफड लावल्याने घरात धनाची आवक टिकून राहते. कोरफडीच्या वापराने आरोग्य चांगलं राहतं. ही वनस्पती पूर्व दिशेला लावल्याने मनाला शांती मिळते. कोरफड घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून मात्र दूर ठेवा, म्हणजे घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका, त्यामुळे त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. घराच्या बाल्कनी किंवा बागेत कोरफडीचा गर ठेवणं वास्तुशास्त्रानुसार चांगलंच. त्याचा वापर केल्याने नकारात्मकता निघून जाते. कोरफड हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याचा वापर केल्यास आर्थिक श्रेयेत कोरफड वनस्पतीच्या काळजीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याला आवश्यकतेपेक्षा पाणी देऊ नका. या झाडांना फारच कमी पाणी लागते. जास्त पाणी दिल्याने याची पाने पिवळी पडतात आणि रोपाची व्यवस्थित वाढ होत नाही. कोरफडीचा रोग घरात लावल्यामुळे रोप घरात लावल्यामुळे, अंगणात लावल्यामुळे काय फायदा होतात? वास्तु.